बारामतीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला निवडणुकीपूर्वीच म्हणजेच मतदानापूर्वीच गुलाल उधळण्याची संधी मिळाली. बारामतीमध्ये एक्केचाळीस पैकी आठ जागांवर अजित पवार यांच्या पक्षाचे उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. आज अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी सात उमेदवारांनी बिनविरोध विजय मिळवलेला आहे, तर एक उमेदवार छाननीमध्येच विजयी झालेला होता. अशा प्रकारे अजित पवार यांच्या पक्षाला आठ जागांवर घवघवीत यश आलेलं आहे. त्यामुळे राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षानं पहिल्यांदाच मोठं यश मिळवलेलं आहे. एक्केचाळीस जागांपैकी आठ जागांवर बिनविरोध विजय अजित पवार यांच्या पक्षानं मिळवलेला आहे. तर बारामतीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी, भाजप आणि अन्य दोन पक् पक्षाचे उमेदवार अशी ही लढत होणार आहे. मात्र यापूर्वीच अजित पवारांना एक मोठं यश मिळाल्याचं मानलं जातंय.